राम राम भावांनो, आपण बघत आहात ब्रदर्स पोल्ट्रीवाला यूट्यूब चॅनल. तर मित्रांनो, आज आपण बघणार आहोत गावरान कोंबडी पालनामध्ये आपण खाद्याचा खर्च जो आहे तो कसा कमी करायचा, आपण हा आज या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तर मित्रांनो, तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा आणि व्हिडिओ आवडला तर शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, आपण चला वळूया आपल्या टॉपिककडे. तर मित्रांनो, आपण जरी गावरान कोंबडी पालन जरी करत आहोत तर आपण त्याच्याविषयी काही माहिती पाहिजे तसे ते आपण थोडक्यात जाणून घेऊया. आपण दोन कारणामुळे कोंबडी पालन हा व्यवसाय सुरू करतो. एक म्हणजे अंडा व्यवसाय आणि दुसरा म्हणजे मांस व्यवसाय. मांसासाठी आपण पालन करत असतो. तर मित्रांनो, अंडे देण्यासाठी आपल्याला 4 महिन्याचा कालावधी लागतो आणि मांसासाठी म्हटला तर 1 किलोची जी कोंबडी व्हायला 3 ते 3.5 महिने लागतात आणि अंडे आपल्याला 4 ते 5 महिने लागतात. तर आपल्याला 4-5 महिन्याच्या कालावधीमध्ये 1.5 ते 2 किलो हा खाद्य खर्च येत राहतो. तर आपल्याला तो कसा कमी करायचा ते आपण समोर बघणार आहोत. तर मित्रांनो, खाद्य खर्च कमी करायचा असला तर आपण कुक्कुटपालनाच्या एरियामध्ये करत आहोत, ज्या कंपाऊंडमध्ये करत आहोत त्या कंपाऊंडमध्ये शेवग्याचं झाड लावायचं आहे. शेवगाच्या सुबाबूळ हे 2 झाडं लावून घ्यायचे आहेत. त्याचा फायदा म्हणजे एक की त्यांना त्या झाडांपासून पक्ष्यांना सावली पण होते आणि त्यांच्या जे पाला आहेत ती पण त्यांना खायला चांगलं होते. आणि शेवग्याच्या पाला खाल्ल्यामुळे हे कोंबडी जी आहे ती निरोगी राहते, त्याला प्रोटीन चांगला मिळत राहते. आणि दुसरा खर्च कमी करायचा झाला म्हणजे आपण खाद्यामध्ये आपण मार्केट वेस्ट देऊ शकतो. मार्केट वेस्ट म्हणजेच आपल्याला सब्जी मंडी आपल्या गावाच्या आजूबाजूला किंवा गावामध्येही असतेच, तर आपण त्याच्यामधून जरी मार्केट वेस्ट आणला, मार्केट वेस्टमध्ये टमाटर, मेथी, कोथिंबीर, पालक, टमाटर, हे गोबी हे सर्व घेऊन यायचे. आपण त्यांना छोटे छोटे कट करून छोटे छोटे पीस करून त्यांना आपण देऊ शकतो. तर मित्रांनो, आपण व्हिडिओमध्ये बघू शकता, आपण टमाटर आणि मेथी गवत हा आपण कट करून त्यांना देत आहोत. आपल्याजवळ कोंबड्या भरपूर आहेत. व्हिडिओमध्ये त्यांचा आवाज येतो म्हणून आपण 5-6 कोंबड्या दाखवून देत आहोत, जेणेकरून तुम्हाला माहिती होईल की त्या कशा प्रकारे खातात. तर व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता, टमाटर आणि मेथी गवत हे आपण दोन्ही कापून घेत आहोत आणि ते कापून झाल्यानंतर आपण कोंबड्यांना टाकून देणार आहोत. असेच आपण मेथी गवत, टमाटर, मेथी, पालक, कोथिंबीर, गोबी, फुलगोबी, डब्बा गोबी हे आपण त्यांना कट करून करून देत राहतो.
आणि अंडा पर्पजवाल्यांसाठी पण चांगले आहेत. आपण अशाच प्रकारचे व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.